नाही निघत, नाही निघत, पॅक होते पूर्ण. मी कसं करणार?
काय
घ्या बाबा, घ्या घ्या घ्या, बरोबर आहे, बरोबर आहे.
हो शेवटी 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 शेवटी
दादा बस, चाल, बस दादा, बस दादा, शेवट नाही बस.
शेवटी हळद आहे अजून.
बस खाली
शेवटी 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 हळद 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 आमची झाली की व्हिडिओ पण आहे.
बस.
ए मी बघितलेलं नाही, चला.
नाही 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 हळद करा. अरे चला हळद खेळा आधी.
कसं बसा खालीच.
<laughs> रोहित अरे हळद चारायची.
एका हाताने,
हा, दोन हाताने दोन हाताने दोन हाताने पिवळं होणार आहे तो.
दोन हाताने, अयो तोंडात भरवायची तोंडात.
एका हाताने,
अयो लय लांबून
उलट बसला तुम्ही,
हा ना.
मागून असती या.
तू उलट बसल्यात.
वागून कवा जायचं तोंडात ती.
उलट बसल्यात काय की हवं आहे ना.
अरे उलटी बसल्या ती, उलटी बसतानीच उलटी बसल्यात,
इकडे या. हा, मी म्हणलं तरी सरळ आहेत का नाही.
तरी म्हणलं माझं का निघा ना यार.
आते
उलटी बसल्या काय
मागून
हा सुईच झाला आता.
घाल तोंडात.
आता मस्त.
नाही तोंडात नाही जाऊन द्यायची.
ठीक राय रायची बायको तोडून काढते.
गाला लाव रे.
तोंडात घाले रे, तोंडात.
अरे तोंडात आहे, तोंडात आहे.
तुला मग खायची असते, खायची असते.
बघ, तू आता हार मारली, तू आता हार मारली ना, तू डायरेक्ट पूर्ण हळदच खाणार हे मात्र नक्की.
तोंडात.
गोरी माणूस म्हणते किती वेळा
हा पूर्ण चारावं लागती राजा, तुला खावाच लागणार आहे रोया, तुला खावा लागल.
चार तोंडात
थांब दे, खाऊ दे, खाऊ दे. हा?
अशी आणायची
<laughs> अरे चा थोडी तोंडात पण गेली पाहिजे. रोया तू आता खा हळद, आता फक्त तू हळदच खा, आता तू हळदच खा,
आता मला मामाचाच जीव चाललाय मधलं. थांबा जरा दोन मिनिट.
आता तू हळदच खातोय, तू मज्जाच बघ आता. तू हळद चारली नाही ना, अरे तू हलका हलका आता.
अरे किती झालं की
एकदा राहिली की.
आता शेवटची हळद चार चार तोंडात गेली पाहिजे,
चार
जाऊ दे की.
तोंडात गेली पाहिजे. अरे आता खा हळद, आता हळदच खा, आता दोन्ही हाताने
आता दोन्ही हातानी.
चार आता डायरेक्ट.
आता हळदच खा तू.
मी तोंड मिटू शकतो ना मी?
तोंड कवर भेटशील, दोन हात आहे, दोन हात आहे.
आता दोन्ही हाताने घ्या.
आता घ्या, उभं राहून, उभं राहून.
हा.
आ! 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 घाल तोंडात, तोंडात घाल.
आणि बोटाने काय नाकात
घ्या आता, घ्या घ्या. सांगत होतो आधीच तुला.
अयो नाकात घालला.
हा कडक.
अरे तोंडात गेलं दाखव त्याच.
घ्या
अजून एकदा.
तोंड गेलं दाखव.
घ्या.
अरे काय असं म्हणलं काय रे?
किती वेळा झाले? चार वेळा झाले. अजून एकदा दे, अजून एकदा.
दाजी.
अगं, अजून एकदा दे.
त्याच्या तोंडात नाही का?